जय हिंद मित्रांनो, नमस्कार. आज आपल्याला या व्हिडिओमार्फत आपण जे दररोज टेस्ट सोडवतो त्याचे ॲनालिसिस कसे केले पाहिजे, आणि असे तसे नाही, अगदी सूक्ष्म ॲनालिसिस. कारण कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, तुम्ही जे अभ्यास करताय त्याला जर तुम्हाला योग्यरित्या मांडता आलं नाही आणि तुम्ही काय मांडताय ते जर तुम्हाला चूक किंवा बरोबर कळलं नाही ना, तर तुम्ही कितीही अभ्यास करा, कितीही काही करा, तुमचा लेखीचा स्कोअर वाढणार नाही. मग लेखीचा स्कोअर वाढवायचा असेल तर अभ्यासाबरोबर तुम्हाला पेपर ॲनालिसिस करणं अगदी महत्त्वाचं आहे. तर आज या व्हिडिओमार्फत आपण हे मी तुम्हाला एकूण सहा पॉईंट काढलेले आहेत. या सहा पॉईंटच्या आधारावर आफ्टर पेपर त्या पेपरचं कसं ॲनालिसिस करायचं हे आपण समजून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पेपर ॲनालिसिस मधला पहिला पॉईंट आहे अकॅडमी टेस्ट. मित्रांनो, हा पॉईंट खूप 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 महत्वाचा आहे. बघा, आता मी बऱ्याचशा अशा मुलांना पाहिलेलं आहे की ते लोक काय करतायत माहिती आहे का, मागे झालेले पोलीस भरतीचे पेपर सोडवतायत ॲज अ टेस्ट. माझं असं पर्सनल मत आहे की तुम्ही मागील पेपर सोडवून स्वतःला जज करू नका. का ते पण सांगतो. आता काय होतं माहिती आहे का, तुमचा बऱ्यापैकी अभ्यास झालेला असतो, बरेचसे प्रश्न हे पोलीस भरतीचेच असतात आणि तेच आपल्याला अभ्यासामध्ये दिसत असतात. तर त्यामुळे काय होतो, जेव्हा आपण पोलीस भरतीचा मागील पेपर सोडवतो ना, तर आपला जो स्कोर आहे ना तो बघा, तुम्हाला पोलीस भरतीच्या प्रत्येक पेपरामध्ये जवळपास ऐंशी प्लस स्कोर दिसणार आहे तुम्हाला. मग हे ऐंशी स्कोर आल्यामुळे आपल्याला सतत वाटते की यार माझा अभ्यास लय झालेला आहे, आणि कुठेतरी आपण एक भूलमध्ये असतो, तर त्या भूलमधून तुम्हाला बाहेर निघायचंय. ओके, का ते पण सांगतो. तुम्ही मागील दोन पोलीस भरतीचे पेपर पहा, काही ठराविक जिल्हे सोडले तर बाकी सगळ्या जिल्ह्यामध्ये पेपर अगदी सोपे आलेले आहेत. म्हणजे मी सांगेन की पोरांनी शंभरापैकी शंभर सुद्धा घेतलेले आहेत काही ठिकाणी. आता जळगाव झालं किंवा अजून इतर जिल्हे झाले, शंभरापैकी शंभर घेतलेले आहेत. तर तुम्ही अकॅडमीचे टेस्ट सोडवा. अकॅडमीचे टेस्ट कुठल्याही अकॅडमीचे घ्या, सह्याद्री अकॅडमी आहे, फिनिक्स अकॅडमी आहे, त्यानंतर ओनली खाकी असेल, विजन खाकी असेल, किंवा अजून कुठले तरी अकॅडमीज आहेत, क्लासेस आहेत जे नामवंत आहेत, तुम्ही कोणाकडून ऐकलेले आहे, तुमच्या भागामध्ये त्या क्लासेस चालणार आहे, त्या कुठल्याही अकॅडमीचे तुम्ही फ्री असतील किंवा पेड असतील ते टेस्ट सोडवा. ओके, आणि प्रत्येक टेस्ट तुम्हाला काय करायचं आहे, बारीक अनालिसिस करायचं आहे. आणि अकॅडमीचे टेस्ट कसे असले पाहिजे त्याच्यावर एक मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. कारण माहिती आहे का, काही काही अकॅडमीचे मी असे टेस्ट पाहिलेत जिकडे तुम्हाला शंभरापैकी शंभर भेटते. ओके, आता मी नाव नाही घेणार, पण आहे असे मी बरेचसे अकॅडमी बघितलेले माझ्या तयारीच्या दरम्यान देखील मला प्रत्येक पेपरामध्ये जवळपास पंच्याण्णवच्या पुढेच मार्क पडायचे.
अशा अकॅडमीचे टेस्ट आपल्या काहीही कामाचे नाही. आणि असेही अकॅडमीचे टेस्ट आहेत की ज्याच्यामध्ये ना सत्तरच्या पुढे स्कोर वाढायचाच नाही. मग आता मला सांगा, जर मी त्या अकॅडमीचे अशा अकॅडमीचे टेस्ट लावले जिथे मला पंच्याण्णव प्लस मिळत आहेत सगळ्या पेपरमध्ये, तर मी एका भ्रमात आहे की यार माझा सगळा अभ्यास झाला, मला सगळं येते. माझा कॉन्फिडन्स आहे तो ओव्हर कॉन्फिडन्सकडे जातोय, बरोबर? आणि ज्या पेपरामध्ये मला सत्तरच्या पुढे जातच नाही तर तो ती अकॅडमीचे टेस्ट मला ना निगेटिव्ह करतायत. आलं का लक्षात? म्हणजे मला दुसऱ्या सरासरी पेपरमध्ये ऐंशी पंच्याऐंशी येणं हे स्वाभाविक आहे किंवा तेवढे आले पाहिजे, परंतु मी पंच्याण्णव पण घेतोय तो पण गुलीगत धोका आहे आणि सत्तर घेतोय तो पण गुलीगत धोका आहे. मग टेस्ट कसे असले पाहिजे याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ तुम्हाला बनवून देईन. ओके, नेक्स्ट आहे ओ एम आर शीटचा वापर करणे. आता मी बरेच लोकांना असं पाहतो की ते लोक काय करतात माहितीये का, ऑनलाईन टेस्ट येते, ते ऑनलाईनवर टिक करतात टिक करतात टिक करतात आणि तासाभराच्या आतमध्ये सगळं पेपर ओके करतात. काय कामाचं आहे ते? आपला पेपर ऑनलाईन नाही, आपला पेपर ऑफलाईन आहे आणि आपल्याला ऑफलाईन आणि तेही आपल्याला असं गोल भरायचे आहेत. गोल भरायला वेळ लागतो, हे टिक फटाफट होते आणि हे गोल भरायला वेळ लागतो, कारण तो जो गोल असतो ना तो आपल्याला पुरा भरायचा असतो, असा अर्धावट टाकून चालत नाही, कारण मग तो स्कॅन होत नाही आणि तुम्हाला मार्क मिळत नाही. म्हणून हा अर्धवट गोल न करता त्याला पूर्ण गोल करायला थोडासा काय वेळ लागतो. म्हणून तुम्हाला काय करायचंय, टेस्ट कुठलंही असो, ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो, तुम्हाला ओ एम आर शीट झेरॉक्स करून घ्यायचं आहे. आता ही ओ एम आर शीट कुठे मिळेल, तर आपल्या DEAR POLICE Telegram चॅनलवर मी आज टाकून देतो, ऑलरेडी टाकलेले, परत एकदा टाकून देतो, तिकडे तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, तर ओ एम आर शीटचा वापर करा, एक पन्नास ते शंभर झेरॉक्स काढून ठेवा, म्हणजे जेवढे तुम्ही पेपर सोडवताय त्याप्रमाणे पुढील तीन महिन्यासाठी तुम्ही एक पन्नास ते शंभर ओ एम आर शीटचे झेरॉक्स काढून ठेवा आणि ह्याचाच वापर करा. ह्याच्या वापराने तुम्हाला पोलीस भरतीची हॅबिट होईल. आलं लक्षात? नाहीतर मग हे बस टिक करा किंवा मोबाईलवर करा असं करू नका. ठीक आहे, नेक्स्ट आहे टाइम मॅनेजमेंट. टाइम मॅनेजमेंट म्हणजे काय, आता मी बरेच लोक असं पाहतोय की ते लोक टेबलावर बसलेत, पेपर सोडवतात आणि अंदाजून सोडवतायत, काय कळतच नाही की मी पहिल्या अर्ध्या तासात किती पेपर सोडवला, नेक्स्ट किती, नेक्स्ट किती, शेवटचे दहा मिनिटं राहिले त्यावेळेला माझं माइंडसेट कसं असलं पाहिजे. कारण बऱ्याचदा काय होतं, आपल्याला कळलं नाही ना, ते लास्टला आपल्याला पर्यवेक्षक सांगतात शेवटचे दहा मिनिटं राहिलेले आहेत आणि बघतोय तर आपले तीस ते चाळीस प्रश्न अटेंड करायचे असतात. आपलं माइंड म्हणजे एवढं ते करप्ट होऊन जाते ना आपलं माइंड की येणारे पेपर सुद्धा आपण चुकवत असतो. आलं लक्षात? अजून एक सर्वात महत्वाचा, भरतीसारखा माहोल असला पाहिजे.
बरेच लोक असे एकटेच बसतात, कुठेतरी जंगलात बसतात, कुठेतरी झुडपात बसतात, कुठेतरी काहीतरी करतात आणि आपला पेपर सोडवतात. ठीक आहे बाबा, तुमच्याकडे स्पर्धक नसतील किंवा तुमच्याकडे काय ऑप्शनच नाही, आता काहीच ऑप्शन नाही तर ठीक आहे, परंतु जर ऑप्शन उपलब्ध होत असेल, जसे की इतर क्लासेसमध्ये जाणे किंवा जिथे दहा पंधरा पोरं एकत्र बसतात तिकडे, कारण बऱ्याचदा काय होतं माहितीये का, तुम्हाला सांगतो, दहा पंधरा पोरांमध्ये जेव्हा आपण पेपर देतो आणि एक क्लासरूम सारखा असं काहीतरी असतं ना, तिकडे आपल्यावर थोडासा असा प्रेशर असतो, प्रेशर असतो कारण अरे ह्या पंधरामध्ये कोण चांगलं पेपर सोडवतोय, कोण वाईट पेपर सोडवतोय, कोण कसा पेपर, आपल्याला आपल्या पेपराची पडलेली नसते, बाकीचा काय करतोय ना त्याच्यावर आपलं लक्ष असते. मग ह्या गोष्टी या भरतीला असतात. पोलीस भरतीच्या पेपराला जवळपास वीस ते तीस लोक एका रूममध्ये बसलेले असतात किंवा त्याहून जास्त पण असू शकतात. मग अशा वेळेला आपल्याला ते माहोलची सवय झाली पाहिजे, म्हणून एकट्यात पेपर सोडवायचा नाही, त्या पंधरा ते वीसच्या गटांमध्ये तुम्ही पेपर सोडवायची सवय लावा. तुमच्या ज्या मनामध्ये ज्या भीती असतात ना त्या ऑटोमॅटिकली हळूहळू हळूहळू डेव्हलप होत जातात. ओके, म्हणून सगळ्यांनी काय करायचं, भरतीसारखा जो माहोल असतो त्याच्यामध्येच पेपर सोडवायचा प्रयत्न करायचा. नेक्स्ट आहे पेपर सोडवण्याची पद्धत कशी आहे. आता बरेच लोक काय करतात माहितीये का, जसा पेपर आला तसा सोडवा. म्हणजे पहिला प्रश्न जीकेचा आहे, दुसरा प्रश्न मॅथ्सचा आहे, तिसरा प्रश्न मराठीचा आहे, चौथा प्रश्न करंटचा आहे, अजून नेक्स्ट कसला तरी आहे, बस जसा आहे तसं सोडवतात. नाही, याच्यावर पण मी एक सविस्तर व्हिडिओ बनवेन की पेपर आपण सोडवायचा कसा. माझ्याकडे एक जबरदस्त ट्रिक आहे, त्या ट्रिकने जर तुम्ही पेपर सोडवला तर मी तुम्हाला गॅरंटी देतो वेळेच्या आतमध्ये तुमचा पेपर सॉल्व्ह होणार आहे. ओके, ते नेक्स्ट बघू. आता पेपर सोडवण्याची पद्धत काय, तर मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला काय करायचंय, सोपे प्रश्न सोडवून घ्यायचे आहेत. जेवढे पण तुमचे सोपे प्रश्न आहेत, मग जो कुठला विषय असेल, जी के असेल, मराठी असेल, मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, काही असेल, तुम्हाला जे येते ते सर्वात आधी तुम्ही अटेंड करायचं आणि जे येत नाही येत नाही त्याला असं टिक करत टिक करत टिक करत पुढे पुढे जायचं. का, जेव्हा तुम्ही एक ते शंभर पर्यंत जेव्हा येता सॉल्व्ह करत, नंतर मग जेव्हा तुमच्याकडे टिक राहते ना, त्याचा अर्थ काय की हे टिकवाले प्रश्न आता तुम्हाला अटेंड करायचे आहे, अनटिकवाले तुम्ही अटेंड केलेले आहेत. समजलं? एक ते शंभर प्रश्नापर्यंत जेव्हा तुम्ही पेपर सॉल्व्ह करून आल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही पाहता की माझ्याकडे एकतीस ते चाळीस टिक झालेले आहेत, तर तेवढा तुम्हाला पेपर सॉल्व्ह करायचा असतो. नेक्स्ट आहे, आता काय करायचं, टिक केलेल्या मध्ये पण जे प्रश्न आपल्याला येत आहेत त्याला सोडवत जायचं. मग मॅथ्सचे असतील, रिझनिंगचे असतील, त्यांना थोडासा वेळ लागतो, मग ते सोडवत जायचं. आणि जे प्रश्न आपले अनोळखी आहेत, मग तो विषय कुठलाही असो, जी के असो, करंट असो, मॅथ्स असो, रिझनिंग असो, मराठी असो, कुठलाही असो, तुम्हाला काय करायचंय, त्या प्रश्नाला अटेंड करायचं आहे, परंतु त्याला असं गोल करायचं आहे. उदाहरणार्थ समजा हा पंचावन्नावा प्रश्न आहे, हा समजा मॅथ्सचा असेल, रिझनिंगचा असेल, कुठलाही असेल, त्यावरचा माझा अभ्यास झालेला नाहीये. मग तुम्हाला काय करायचंय, तो प्रश्न अटेंड तर करायचाय परंतु त्याला गोल करायचंय. म्हणजे समजा आता ह्या याचे पर्याय ए बी सी डी आणि तुम्ही काय केलं, आता हा प्रश्न अनोळखी आहे, मला ओळखीचा नाहीये, परंतु मला तो अटेंड करायचा आहे कारण मला टोटल स्कोअर पाहायचा आहे. मग मी याला काय करतो, अंदाजे बी ठोकतो. काय करतो, अंदाजे बी करतो. पण मग मी काय केलेलं आहे, त्याला गोल का केलेलं आहे, कारण जेव्हा मी फायनल पेपर झाल्याच्या नंतर जेव्हा स्कोअर चेक करेन ना, तेव्हा माझ्या लक्षात येईल की बाबा हा पंचावन्न क्रमांकाचा जो प्रश्न होता हा माझा अनोळखी होता आणि मी त्याला अनोळखी टुक्का मारला, तो बरोबर निघाला तर ओके आणि चुकीचा निघाला तर ओके, चुकीचा निघाला तर ठीक आहे. आपल्याला काय करायचंय, पेपर सोडवताना किती प्रश्न चुकतात ह्याची एक यादी तयार करायची. हा, परंतु ते करत असताना लक्षात ठेवायचंय, अंदाजे ठोकलेले जे प्रश्न असतात ते जर बरोबर निघाले तर ते आपल्याकडून सुटू नये म्हणून आपल्याला काय करायचंय, अशा प्रकारे तुम्हाला अनोळखी प्रश्नाला गोल करून ठेवायचंय. उदाहरणार्थ बघा, मी परत सांगतो तुम्हाला, आता हा पंचावन्न प्रश्न मी अटेंड केला, कसा होता हा, अनोळखी होता, त्याचा मी बी ऑप्शन ओके केलं, ठीक आहे. आता मी जर याला गोल केला नसता, मी काय केलं असतं, याला गोल केला नसता आणि हा अंदाजित हा बरोबर आला असता, तर मला सांगा जर बरोबर आलं असतं तर मी या प्रश्नाला चुकलेल्या प्रश्नांच्या यादीमध्ये टाकलं असतं का? नाही, कारण मला हा समजलंच नसतं की हा प्रश्न अनोळखी होता, मी टुक्का मारला तो बरोबर निघाला. म्हणून तुम्हाला काय करायचंय, याला आहे ना गोल करून ठेवायचंय. बरोबर निघाला तर आपल्याला समजून येईल की नाही रे बाबा हा पण प्रश्न माझ्यासाठी अनोळखी होता. आणि तुम्हाला काय करायचंय, चुकलेले प्रश्न आणि अनोळखी प्रश्नांची यादी तयार करायची आहे. ते मी बोलतोय आता नेक्स्ट आपल्या अनालिसिसमध्ये. ओके, बघा आता अनालिसिसमध्ये काय करायचंय, तुम्ही काय केला, सगळा पेपर सोडवून घेतला, तुमचं टाइम मॅनेजमेंट पण झालं, सगळं झालं व्यवस्थित, सगळं तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही केलं. ओके, आता नेक्स्ट पेपर अनालिसिस करताना तुम्हाला पडले आहेत ऐंशी मार्क, सरासरी ऐंशी मार्क पडलेत. आणि तुमचे किती प्रश्न चुकले तो, तुमचे चुकलेले आहेत वीस प्रश्न, तुमचे चुकलेले आहेत वीस प्रश्न. आता या वीस प्रश्नांना तुम्हाला काय करायचंय, जेवढे पण तुम्ही गोल केलेले आहेत तेवढी यादी बनवायची. आता त्या वीस प्रश्नांमध्ये काही प्रश्न असे आहेत की ते भरतीला येतच नाहीत. म्हणजे अकॅडमीवाले काय करतात, कुठला तरी एमपीएससीचा प्रश्न उचलून दिलेला आहे, कारण पेपर थोडासा अवघड करायचा म्हणून पोलीस भरतीला विचारत नाही, तशातला प्रश्न टाकून दिलेला आहे, तो प्रश्न आपण वाळीत घालायचा. तर आपल्याला कुठला प्रश्न बघायचा आहे किंवा शोधायचा आहे, जो पोलीस भरतीला येतो आणि माझा त्याच्यावर अभ्यास झालेला नाही. आलं लक्षात? मग अशामध्ये समजा मला एकूण पंधरा असे प्रश्न मिळाले की जे पोलीस भरतीला येतात परंतु माझा त्या घटकांवर किंवा त्या चॅप्टर्सवर किंवा त्या विषयांवर अभ्यास झालेला नाही.
वीस प्रश्नापैकी पाच असे प्रश्न होते जे त्या अकॅडमीवाल्यांनी कुठून तरी काहीतरी टाकलेले, जे पोलीस भरतीला येतच नाही. पाच किंवा पाच पेक्षा जास्त असू शकतात. ठीक आहे, मग पंधरा प्रश्न मला भेटले. मग आता तुम्ही काय करायचं, त्यांना विषयानुसार वर्गीकरण करायचं. पंधरापैकी समजा सात ते आठ जी केचे चुकले असतील, पाच सहा मराठीचे चुकले असतील, पाच सहा मॅथ्सचे चुकले असतील, रिझनिंगचे चुकले असतील, करंटचे चुकले असतील, असं तुम्ही वेगवेगळं करत जायचं. ह्या वेगळेपणामुळे तुम्हाला काय, तुमचा वीक विषय कोणता आहे किंवा तुम्हाला अजून जास्त काम कोणत्या विषयावर करायचंय हे तुम्हाला समजून येते. बघा, इतकं भयंकर मार्गदर्शन करतोय तुम्हाला ना, असं कोणीही तुम्हाला कितीही पैसे द्या मार्गदर्शन करणार नाही. कुठलाही क्लास तुम्हाला अशा प्रकारे मार्गदर्शन करणार नाही आणि केलं तर त्याची लाखा लाखाची फीज आहे. ओके, आपल्याला काय करायचंय, फक्त एक लाईक करून द्यायचंय व्हिडिओ आवडला तर बस. तुमचं एक लाईक म्हणजे माझं लाख रुपये आहे, समजलं? तर आपण पंधरा प्रश्नांची यादी तयार केली, त्याच्यामध्ये सात प्रश्न जी केचे, पाच एक प्रश्न मॅथ्स रिझनिंगचे, दोन तीन प्रश्न करंटचे, मराठीचे, असे सगळे काढल्याच्या नंतर आता हे पंधरा प्रश्न कमी आहेत म्हणून काय करायचं, एका दोनशे पानी वही बनवायची आणि त्याच्यावर लिहून काढायचं. पंधरा प्रश्न लिहायला मला असं वाटतं तुम्हाला पंधरा मिनिटं सुद्धा जाणार नाहीत. ठीक आहे, सगळं लिहित नाही बसायचं, चारही पर्याय लिहायचं नाही, काय लिहायचंय तो प्रश्न लिहायचा आहे आणि त्याचा जो राईट आन्सर आहे तो लिहायचा आहे, बस एवढं. जर पंधरा प्रश्न असतील तर लिहून काढायचे आहे. परंतु परंतु तुम्हाला पेपराला पडलेले आहेत साठ आणि तुमचे चुकलेले आहेत चाळीस. तुम्ही अनालिसिस केले की बाबा पाच प्रश्न त्या अकॅडमीने असे प्रश्न टाकलेत जे येत नाहीत, मग राहिलेले तुमचे पस्तीस. तर हे पस्तीस प्रश्न जेव्हा तुम्ही विश्लेषण वर्गीकृत करून काढता तेव्हा लक्षात ठेवायचंय हे प्रश्न तुम्हाला लिहायचे नाहीत. साठ स्कोर येणं म्हणजे तुमचा अभ्यास अजून कमी आहे, त्याला अजून तुम्हाला इम्प्रूव्ह करायचं आहे. मी सांगतो सरासरी प्रत्येकाला ऐंशीच्या आसपास आलेच पाहिजे स्कोर, वीसच चुकले पाहिजे किंवा वीस पेक्षा कमी चुकले पाहिजे. जर तुमचा सत्तर पण येतोय स्कोर आणि तीस चुकतायत तरी तुम्ही डेंजर झोन मध्ये आहेत. डेंजर झोन मध्ये म्हणजे काय, तर तीस प्रश्नांचा तुम्हाला अजून अभ्यास करायचा आहे, तेवढा सिलेबस अजून तुमचा बाकी आहे.
समजतंय? म्हणून सरासरी मी म्हणेन की तुम्हाला ऐंशीचा स्कोर हा प्रत्येक पेपराला आलाच पाहिजे. अपवाद आहे, खूप हार्ड पेपर असेल तर ठीक आहे बाबा, ऐंशीचे सत्तर झाले तरी चालतील अपवादात्मक परिस्थितीमध्ये. बाकी सगळ्या पेपरमध्ये तुम्हाला कमीत कमी ऐंशी प्रश्न येणं आणि वीस प्रश्न चुकणं हे पाहिजे. आणि त्या वीस प्रश्नापैकी तुम्ही चुकलेल्यांची यादी बनवायची आहे. परंतु जर तुमचे सत्तर प्रश्न बरोबर येऊन तीस चुकतायत तर तीस लिहत बसू नका, एवढा आपल्याकडे वेळ नाही. तर तीस चुकतायत याचा अर्थ तुमचा अजून अभ्यास बाकी आहे. ओके, आता ते चुकत असताना तुम्ही बघायचंय की मॅथ्समध्ये चुकला आहे तर मग तो कुठ कुठल्या घटकात चुकलाय. उदाहरणार्थ सरासरीमध्ये चुकलेला आहे. ओके, मग सरासरीमधला कुठल्या टाईपचा प्रश्न चुकलेला आहे, मग त्या टाईपवर तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि नेक्स्ट जेव्हा तुम्ही अभ्यासाच्या दिवसाचे जे स्लॉट टाकलेले आहेत त्यामध्ये ह्या तीस प्रश्नांचा समावेश झालाच पाहिजे. तरच तुम्ही अशा प्रकारे तुमच्या लेखीला इम्प्रूव्ह करणार आणि ऑटोमॅटिकली तुमचा साठ पासून जो स्कोर आहे तो ऐंशी आणि ऐंशीच्या पुढे जाणार. गॅरंटी आहे आपली. अशा प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे ना तुम्हाला, तर तुमचा जो स्कोर आहे ना तो शंभर टक्के साठ पासून ऐंशीच्या पुढे जाणार म्हणजे जाणार. हा आपला दावा आहे, शब्द आहे आपला. आणि मी पोरांना अशा प्रकारे शिकवतो किंवा अशा प्रकारे त्यांची तयारी करून घेतो. आलं लक्षात? समजतंय? तर तुम्हाला अशा प्रकारे बारीक विश्लेषण करायचंय. हा झाला तुमचा विश्लेषणचा भाग की बाबा पेपर सोडवल्याच्या नंतर तुम्हाला पाहायचं आहे की माझा जो स्कोर आहे तो ऐंशी पर्यंत आलाच पाहिजे. ओमकार सरांनी सांगितलेलं आहे माझा स्कोर ऐंशी पर्यंत आला पाहिजे. ऐंशी पर्यंत येत नाही, तुझा अभ्यास बाकी आहे, तू पहिला अभ्यास कर, अभ्यास सिलेबस संपव, तुझा स्कोर ऑटोमॅटिक वाढेल. आणि उरलेल्या काळात आपण ऑटोमॅटिकली करतो, बरोबर का? तुमचं रिव्हिजन बाकी आहे, रिव्हिजन करा. तुमचं काहीतरी छोटा मोठा अभ्यास बाकी आहे, अभ्यास करा. मी अभ्यास कसा करायचा हे सगळं व्हिडिओ तुम्हाला दिलेलं आहे आपल्या DEAR POLICE युट्यूब चॅनलवर, सगळं उपलब्ध आहे सगळं. आणि काय राहत असेल तर येणाऱ्या काळात ते पण देऊन टाकतो तुम्हाला. वर्दीचे स्वप्न तुमचे पूर्ण होणार शंभर टक्के मी आहे. आलं लक्षात? आपलं मार्गदर्शनच असं खतरनाक आहे ना, शंभर टक्के तुमचं वर्दीचं स्वप्न पूर्ण होणार. ओके, फक्त सांगतो ते फॉलो करा, नुसतं व्हिडिओ पाहू नका. बरेच लोक नुसतं व्हिडिओ पाहतात, व्हिडिओ पाहून काय होणार नाहीये मित्रांनो, काहीच होणार नाही. तुम्हाला ते फॉलो करायला लागेल. एवढी सगळं प्रचंड मेहनत चालली आहे ना माझी आणि तुमची, हे फॉलो करण्यासाठी, नाहीतर काय फायदा नाही. कळलं? तर अशा प्रकारे पेपर अनालिसिस करा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांनो लाईक करा. हे बघा ब्लॅक डार्क सर्कल झालेले आहेत, एवढी मेहनत घेतोय, एवढं प्रचंड मेहनत घेतोय. मला आहे ना तुम्हाला सांगतो, मला याच्यात काही लाभ होत नाहीये किंवा काय मिळत नाहीये. फक्त काय माहितीये का, आतमध्ये आहे ना एक एक वेगळा पॉवर आहे. माझ्याकडे पोरं येतात इथे तयारी करायला, त्यांना विचारा, त्यांच्याकडून पण फीस घेत नाहीये, काहीच घेत नाही, त्यांना असंच मार्गदर्शन करतोय. ओके, तो जज्बा आहे माझ्यामध्ये, मला ती आवड आहे.
म्हणून हे सगळं करतोय. नाही तर बऱ्याच लोकांना असं वाटतं कशाला हे हा एवढं जीवतोड मेहनत घेतोय दिवस रात्र. आलं लक्षात? तर बघा, हे सगळं फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.